ज्याचं मन मोठं आणि खरं असतं त्यालाच दुःख आणि अडचणी सुद्धा तेवढ्याच मोठ्या मिळतात. एक, प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यांमध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नका, कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरतात. म्हणून प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका. दोन, ज्या माणसावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो, कारण त्याला माहीत असते आपली कमजोरी काय आहे ते. तीन, तुम्ही नात्यांना कितीही वेळ दिला तरी नंतर लक्षात येईल की एकटं राहिलेलं चांगलं असतं. चार, जग स्वार्थावर चालतं, म्हणूनच थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. पाच, माणूस मेला की सगळ्यांना चांगला वाटतो, उगाचच नाही त्याच्यामुळे गर्दी होत. सहा, नात्याचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाती तर खूप मिळतील पण चांगले लोक आयुष्यात परत कधीही येत नाहीत. सात, काही लोक तुमच्याबरोबर असताना तुमचेच असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध असतात. आठ, ज्या नात्यामध्ये एकमेकांच्या भावनांचा आदर केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्तीने ओढत नेण्याची काहीच गरज नसते. नऊ, काही लोक मेणबत्तीसारखे पगडून नातं निभवतात आणि काही लोक त्याच नात्यांना आग लावतात. दहा, जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरे कोणीतरी आले असेल तर तुम्ही दोन पावलं मागे सरकणं कधीही चांगलं असतं. अकरा, जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं बोलून टाकतो तोच खरा असतो, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडतं. बारा, नातं जर मनापासून जोडलेलं असेल तर कोणीही तोडले तरी ते तुटत नाही, पण नातं फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलेलं असेल तर कोणी कितीही प्रयत्न केले तरी ते टिकत नाही. तेरा, तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल. चौदा, आयुष्यात बदलायला कोणालाही आवडत नाही, परंतु लोक वागतातच असे की बदलायला भाग पाडतात. पंधरा, जे नेहमी तुमच्यापासून दूर जाण्याची कारणं शोधतात त्यांना थांबवू नका, त्यांना दरवाजापर्यंत सोडून या. सोळा, आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत, पण गप्प यासाठी आहे की आयुष्याने जे आपल्याला दिलं आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसतं. सतरा, लोक त्यांच्या जागी बरोबर असतात, फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगलं आणि आपलं मानतो. अठरा, बोलण्याच्या पद्धतीवरून समजते की नात्यामध्ये किती विश्वास आणि आपलेपणा आहे. एकोणीस, कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करून घेऊ नका. वीस, हक्क फक्त तिथेच दाखवा जिथे तुम्हाला कोणी हक्क दिला आहे.
एकवीस. मैत्री पण गरजेची आहे, नातं पण गरजेचं आहे, पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हे शिकवते की एकटं राहण्याची कला येणं पण गरजेचं आहे. बावीस. तुम्ही फक्त हसतमुख चेहऱ्याने वावरा आणि म्हणा मी ठीक आहे, कारण इथे कोणालाही कोणाची कदर नाही आणि कोणाच्या दुःखाविषयीही नाही. तेवीस. इतके समजदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा, पण इतके मूर्ख बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर परत विश्वास ठेवाल. चोवीस. जर समोरचा समजूनच घेत नसेल तर त्याला समजवण्याची गरजच काय, आणि कोणी मान्य करतच नसेल तर त्याला एखादी गोष्ट सांगण्याची गरजच नाही. पंचवीस. खूप मजबूत असतात अशी लोकं ज्यांच्याजवळ गमावण्यासारखे काहीही नसते. सव्वीस. घमेंड आणि गर्वामध्ये राहू नका, हवेतून जमिनीवर यायला वेळ लागत नाही. सत्तावीस. जेव्हा खूप काही असतं सांगण्यासाठी तेव्हा माणूस शांत होऊन जातो. अठ्ठावीस. प्रत्येकाला वेळ देणे ही वेळेची बेइज्जती आहे. एकोणतीस. आजच्या जमान्यात खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नाती बनवतील. तीस. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तेच लोक राहतात ज्यांनी एकटं राहण्याची कला शिकली आहे. एकतीस. लोकांना हे तर समजतं की हा कसा आहे, तो कसा आहे, पण लोक हे विसरून जातात ते स्वतः कसे आहेत. बत्तीस. एकटं जाण्याची सवय होऊन जाते तेव्हा साथ देणारे बदलतात. तेहतीस. तुमची किंमत आणि महत्त्व तेव्हाच असते जेव्हा तुमची गरज असते. चौतीस. त्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून दोन दिवस दूर राहून पहा, बोलणं तर सोडाच, ते तुमची आठवणसुद्धा काढणार नाहीत. पस्तीस. धर्म कोणताही असो, तुम्ही फक्त चांगला माणूस बना. हिशोब तुमच्या कर्माचा होतो, धर्माचा नाही. छत्तीस. ज्या दिवशी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडणं बंद होईल त्या दिवशी तुमच्या वागण्याचा सगळ्यांनाच फरक पडेल. सदतीस. ज्यांचं मन मोठं आणि खरं असतं त्याला दुःख आणि अडचणीसुद्धा तेवढ्याच मोठ्या मिळतात. अडतीस. स्वतःच्या मनाप्रमाणे जगा. लोकांच्या सांगण्यानुसार वागाल तर न लोकांचे राहाल न स्वतःचे राहाल. एकोणचाळीस. नातं नवं असताना लोक मस्करीत सुद्धा मन तोडत नाहीत आणि जेव्हा मन भरतं तेव्हा माणसाच्या रुसण्यावर सुद्धा समजूत काढायला येत नाहीत. चाळीस. अशा माणसांच्या आजारावर काहीही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो. मित्रांनो, आपण दररोज नवनवीन विचारांसोबत भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.